नमस्कार, मी संजय बबन कोते, राहणार सातारा. मूळ तसा जन्म माझा मुंबईचा, M S C B Ed Mumbai Vidyapeeth आहे. माझं लग्न इथे सातारा जिल्ह्यातीलच M S C D H Vijaya Sanjay Kote यांच्याबरोबर झालं. लग्नानंतर मी मुंबई सोडली आणि इकडे साताऱ्याला शिफ्ट झालो. मी रयत शिक्षण संस्थेमध्ये ज्युनियर कॉलेज टीचर म्हणून आम्ही दोघंही सर्व्हिस करत आहोत. तर मॅडमचं या ठिकाणी आर्वी हे रहिमतपूर येथील गाव आहे आणि मी मुंबईला चिंचपोकळी या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी पण चुलते त्या ठिकाणी असतात अजूनही. लग्नानंतर इकडे शिफ्ट होण्याचं कारण मला ती मुंबईची धावपळ, दगदग हे अजिबात आवडत नव्हतं. त्यामुळे जरी तिथे शिक्षण झालं तरी मी इकडे शिफ्ट झालो लग्नानंतर. तर रयत शिक्षण संस्थेमध्ये आल्यानंतर मी दोन वर्ष पनवेलला सर्व्हिस केलेली आहे. त्यानंतर इकडे Yashwantrao Chavan institute of science Satara या ठिकाणी ज्युनियर कॉलेज टीचर केमिस्ट्रीच्या विषयाचे आम्ही दोघेही त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. दोन तीन वर्ष झाले आम्ही दोघे रिटायर झालेलो आहोत. तर सर्व्हिसमध्ये असताना सिनियर कॉलेजचे एक टीचर होते, त्यांनी आम्हाला या प्रकृतीबद्दल दोन हजार सहा रोजी माहिती सांगितली. मला वाटते प्रकृती हे साधारण एकोणीसशे नव्याण्णव किंवा दोन हजार साली चालू झालेलं आहे. आणि मग दोन हजार सहाला जेव्हा त्यांनी आम्हाला इकडे येऊन येथील परिसर दाखवला, त्यावेळेला फक्त हा आपण जो हॉल आहे बघतोय तेवढा हॉलच होता. या ठिकाणी सर्व पार्टिशन होतं आणि इथेच सर्व पंचकर्म वगैरे होत होतं. आणि पुढच्या या ज्या रूम्स आहेत त्या स्पेशल रूम होत्या आणि एक्झिक्युटिव्ह रूमपर्यंतच दोन हजारपर्यंत होतं. त्यानंतर दोन हजार सहा नंतर हे संपूर्ण बांधकाम आम्ही पाहिलेलं आहे. तर दोन हजार सहाला जेव्हा आमच्या मित्रांनी या ठिकाणी येऊन दाखवलं आम्हाला, तर अशी एक स्कीम आहे म्हटले, लाईफ मेंबरशिप आहे या ठिकाणी. एकदम ठराविक अमाऊंट दिल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवस वर्षाला किंवा तीस दिवस वर्षाला स्पेशल रूम किंवा एक्झिक्युटिव्ह रूम त्या पद्धतीने ते अमाऊंट होती. तर त्यावेळेला दोन हजार सहा साली म्हणजे फार पैसे काय न नसायचे, पगार कमी असायचा, दोघं जरी सर्व्हिसला होतो तरी तरी आम्ही विचार केला दोघांनी की कुठेतरी एफ डी करण्यापेक्षा, कुठेतरी प्लॉटमध्ये गुंतवण्यापेक्षा आपल्या आरोग्याची एक गुंतवणूक मोठी होईल. त्या दृष्टिकोनातून आम्ही दोन हजार सहा साली लाईफ मेंबरशिप या प्रकृतीची घेतलेली आहे. तर त्यामध्ये दरवर्षी आम्हाला एका व्यक्तीसाठी तीस दिवस बेसिक रूम आता त्याला म्हणतात, पूर्वी स्पेशल रूम म्हणत होते, त्याची आम्हाला पूर्ण वर्षाला तीस दिवस एका व्यक्तीसाठी पंचकर्मासाठी मिळतात. तर तेव्हापासून म्हणजे दोन हजार सहापासून ते आज तागायत आम्ही एकही दिवस बुडवलेला नाही. म्हणजे दरवर्षी एका व्यक्तीला तीस दिवस, दोघं जण आलं तर पंधरा दिवस, अशा पद्धतीने ते दिवसाचे वाटप असं असतंय. तर एक एप्रिल ते एकतीस मार्च असं ते फायनान्शियल इयर प्रमाणे ते धरतात. म्हणजे एक एप्रिल उजाडलं की आमचे त्या लाईफ मेंबर कार्डवर तीस दिवस जमा होतात. आणि मग आम्ही काय करायचो की वर्किंग डे असताना तर येणं शक्यच नाही, एवढं सात दिवस रजा काढून. तर दिवाळीची सुट्टी आठ दिवस असायची किंवा दोन आठवडे असायचे. मे मध्ये उन्हाळ्याची सुट्टी तीन चार आठवडे मिळायची. तर साधारण आम्ही दोन आठवडे अगोदर बुकिंग करायचो आणि दोघं जण म्हणजे इन सर्व्हिस असताना रजा काढण्याच्या ऐवजी सुट्टीमध्ये दिवाळीच्या सुट्टीत आणि मे महिन्याच्या सुट्टीत रेग्युलर दोन हजार सहा सालापासून येत आहोत. म्हणजे वर्षाचे तीस दिवस आम्ही दोघांनी बुडवलेले नाही, एकही दिवस बुडवलेले नाही. आणि मध्ये आधी आता जसं आपलं वय वाढतं त्याप्रमाणे आपल्याला आजार हे नक्कीच चालू होतात. आता दोघंही टीचर असल्यामुळं बसून असं खाली मान करून वाचणं, लिहिणं किंवा उभं राहून लेक्चर घेणं, त्यामुळं हळूहळू काय व्हायला लागलं की माझं सर्वायकल स्पॉन्डायलिसिसचा त्रास चालू झाला. म्हणजे दुखायलाच लागलं. एक्सरे मध्ये बघितलं तर असे दोन मणक्याला असे पक्षाची चोच असते ना, असे टोक आलेले, तर ते दुखणं चालू झालं. पण इथं रेग्युलर दर सहा महिन्याला दोघं येत असल्यामुळं इथल्या पंचकर्मामुळं तो आजार माझा बरा झाला, दुखणे बरं झालं. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा वयामानाप्रमाणे उजवा गुडघा दुखायला लागला, म्हणजे पायऱ्या चढताना दुखायला लागला. ते पण रेग्युलर असं येत असल्यामुळं पंचकर्मामुळं ते दुखणं देखील बरं झालं. त्यामुळं कोणताही आजार नाही, डायबेटीस नाही, बीपी नाही, सर्व काही नॉर्मल आहे, माझंही आहे आणि मॅडमचं आहे. तर अशा पद्धतीने पंच या ठिकाणी पंचकर्म रेग्युलर घेत असल्यामुळं आम्हाला याचा या प्रकृतीचा फार मोठा फायदा झालेला आहे आणि लाईफ टाईम आमची ही इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. त्यानंतर असंच मागच्या महिन्यामध्ये आम्ही दोघं आलेलो असताना या ठिकाणी डॉक्टर साहेब म्हटले की आता तुम्ही पंचकर्म खूप दिवसापासून करताय, दोन हजार सहा पासून, तर याच्यावरची एक क्रिया आहे की ती कुटी प्रवेशिका किंवा कायाकल्प असं त्याला म्हणतात, की ती साधारण चौदा दिवस लागतात त्याला, बघा दोघांना जमलं तर. तर घरी गेल्यानंतर आम्ही विचार केला की मग काय करूया, दोघांनी एकदम जाऊया की एकेकाने जाऊया. आता दोघांनी एकदम पंधरा दिवस यायचं म्हटलं तर म्हटलं तरी काही शक्य होणार नाही. तर म्हटलं मागे पुढे येऊया. तर मॅडमने अगोदर मला म्हटले बघा तुम्ही जाऊन काय तुम्हाला अनुभव येतो. तर मग जातानाच मग मागच्या महिन्यात मी बुकिंग करून गेलो होतो की मी अमुक अमुक तारखेला येतो, बारा तारखेला येईल असं सांगितलं. मग बारा तारखेला मी या ठिकाणी आलो. आता आल्यानंतर या ठिकाणी तर इथे तपस्विनी रूम तुम्ही पाहिली असेल, कॅन्टीनला जाताना तिथे तुम्ही पडदा पाहिला असेल दरवाजावर. त्या रूममध्ये बारा तारखेला आम्ही इथे आल्यानंतर सरांनी जो फोटो दाखवला या आतमध्ये ओपीडीमध्ये आपल्या धन्वंतरीची मूर्ती आहे, त्याचं पूजन केलं मंत्रोच्चार ध्वनी कितीवर झाल्यानंतर. त्यानंतर बाहेर जाऊन तो संकल्प घेतला, संस्कृतमध्ये ते आहे संकल्प, त्याचा पण व्हिडिओ आहे. ते घेतल्यानंतर मग कुटी प्रवेश म्हणजे त्या रूममध्ये मी गेलो बारा तारखेला साधारण सकाळी गेलो. त्यानंतर पूर्ण त्या रूममध्ये लाईट बंद केलेली असते. दोन समय दिल्या होत्या, समय त्यावेळेला पेटून दिले, लागणारं तेल वगैरे साहित्य दिलं होतं आणि सांगितलं की तुम्हाला दिवसभर च्यवनप्राशवर राहावं लागेल आणि संध्याकाळी थोडंसं काहीतरी तांदळाची पेज किंवा खिचडी वगैरे दिलं जाईल. माझी मनाची तयारी अगोदरच होती, कारण मी विपश्यनाचे दोन शिबिर केलेले आहेत. त्या ठिकाणी पण दहा दिवसाचं काय असायचं, मौन पाळावं लागतं. पहिल्या दिवशी मोबाईल जमा करावा लागतो आणि दहा दिवसाचं आर्य मौन पाळावं लागतं. आर्य मौन म्हणजे काय, नुसतं तोंडाने बोलायचं नाही असं नव्हे, तर डोळ्यांनी चेहऱ्यांनी खानापिना देखील करायचं नसतं. असे दोन शिबिर आम्ही दोघांनी पण केलेले. आणि घरी चहा कॉफी वगैरे काय पित नाही, त्यामुळे त्याचा काही संबंध येत नाही. तर ते दोन शिबिर केलं तर त्याचा एक फायदा म्हणजे मनाची तयारी माझी होती की आपण चौदा दिवस सहज राहू शकतो. काय म्हणजे च्यवनप्राश तर देत आहेत ना, कारण घरी पण मी च्यवनप्राश सकाळ संध्याकाळ रोज एक चमचा बाराही महिने घेतो. तो आहार वगैरे व्यवस्थित असल्यामुळे कोणताही आजार नाही, काही नाही. करूया, हे एक अपग्रेडेड ट्रीटमेंट आहे आयुर्वेदिक, तर ते आपण त्याचा अनुभव घ्या. बारा तारखेला आतमध्ये रूम गेल्यानंतर कॅन्टीनमधून रेग्युलर त्यांचा आठ नऊ वाजता च्यवनप्राशचे ते घेऊन येणार आणि जाणार. त्याच वेळी म्हणजे डॉक्टर सोबतच येणार, म्हणजे जास्त डिस्टर्ब अजिबात करत नव्हते. डॉक्टर जेव्हा येणार सकाळी संध्याकाळी डॉक्टर बीपी चेक करत होते. बीपी नॉर्मलच माझा पहिल्यापासूनच आहे, अगदी स्टँडर्ड बीपी आहे पूर्वीपासून. रोज सकाळ संध्याकाळ ते बीपी चेक करणार. डॉक्टर यायच्या वेळेला ते सकाळी च्यवनप्राश आणून देणार. दिवसभर भूक लागेल तेव्हा दोन चार चमचे, जास्त काही च्यवनप्राश जात नाही, जेवढं आपल्याला भूक लागेल तेवढं आपलं दोन चार चमचे खायचं. त्यानंतर गरम पाणी करायला केटली वगैरे दिली होती इलेक्ट्रिकची, त्यामुळे गरम पाणीच पित होतो. आणि लाईट अजिबात लावलेली नव्हती रूममध्ये. महत्त्वाचं म्हणजे अजिबात चौदा दिवस ट्यूबलाईट, आता मी पहिल्यांदा चौदा दिवसानंतर बाहेर आलोय, लाईटच्या प्रकाशामध्ये थांबलेलो आहे. तर अशा पद्धतीने रुटीन म्हणजे काय, सकाळी आता मला उठल्यावर फ्रेश झाल्यानंतर योगा प्राणायामची सवयच आहे, त्यामुळं योगा प्राणायाम सकाळी उठलं फ्रेश झालं एक तासभर करायचं. त्यानंतर तिकडे केलेलं जे शिबिर आहे तर ते शिबिरामध्ये ते दहा दिवसाचं जे शिबिर आहे तर ते विपश्यनाचं ते म्हणतात की दरवर्षी एक शिबिर तुम्ही करायला पाहिजे. चला म्हटलं या निमित्ताने आपल्या रूममध्ये पण शिबिर करता येईल. तर ते शिबिर मी विपश्यनाचं म्हणजे या ठिकाणी दहा दिवस ते पण केलं. म्हणजे मेडिटेशनचा तो एक प्रकार आहे. आता काही नाव ऐकून असेल विपश्यना म्हणजे काही लोकांना माहीत असेल, तर ते पूर्ण दहा दिवस मी तो त्याचा एक फायदा घेतला. म्हणजे मला बोर होण्याचं काही कारण त्या ठिकाणी चौदा दिवस झालेलं नाही. आणि माझं मलाच जाणवू लागलं एक दोन दिवस, एक दोन दिवस तर ते च्यवनप्राश खाऊन अगदी म्हणजे आपण विरेचन केल्यासारखं वॉश आउट झालेलं आहे, पूर्ण आतमधून स्वच्छ साफ झाल्यासारखं जाणवलं. पुन्हा कधीच मला असं अशक्तपणा जाणवून गेला नाही, उलट फ्रेश वाटत गेलं, दिवसेंदिवस ताजेतवानं वाटत गेलं. पोट कमी झाल्याचं जाणवू लागलं, वजन कमी झाल्याचं जाणवू लागलं. तर हे बदल माझे मला जाणवू लागले. आणि आतमध्ये कुठेही दोन आरसे आहेत, बाहेर रूममध्ये आणि बाथरूममध्ये, दोन्ही आरशाला त्यांनी पुठ्ठे लावून ठेवले होते. म्हणजे चौदा दिवस मी आरसा पाहिलेला नाही, चौदा दिवस आरसा पाहिलेला नाही. मोबाईलवर पण अगदी अजिबात वापर त्याचा करायचा नसतो, तो ते पाळलेला आहे. तर जितकं तुम्ही जास्त पाळाल तितकं तुम्हाला जास्त फायदा दिसून येईल. कारण अगोदर एक्झाम्पल सांगितलं की दिवाळीनंतर त्यांनी एका व्यक्तीने केलेलं आहे, तर त्यांनाही चांगला फायदा झालेला आहे. त्यांचे पण केस काळे झालेले आहेत. माझे पूर्ण पांढरे होते, मुळापासून काही केस काळे मला जाणवलेले आहेत. सरांनी फोटो काढून दाखवले क्लोजअप घेऊन. तर असे चांगले फायदे याचे आहेत. म्हणजे रोज जे आपण हे करतो, आता प्रत्येक वेळ आल्यानंतर आम्ही काय करायचो की पंचकर्म करायचो. आता पंचकर्म म्हणजे तुम्हाला माहिती आहे सकाळी उठल्यापासून काय असतं ते सर्वांना माहीत आहे, मसाज, स्टीम बाथ, बस्ती वगैरे. ते म्हटलं त्यापेक्षा आपलं हे बरं आहे की आपलं नुसतं बसायचं रूममध्ये, मेडिटेशन करायचं, योगा प्राणायाम करायचं, च्यवनप्राश खात बसायचं, भूक लागेल तेव्हा, काय काम नाही काय नाही, आपोआप सगळे फायदे मिळतात ना, सर्व फायदे. तुमचं वजन कमी होतं, समजा आता या ठिकाणी बॉडी मेजरमेंट घेतलं, सर्व म्हणजे स्लिम झाले, पोट तर कमी झालेलं जाणवतं, म्हणजे मेजरमेंटच घेतली. इथे बाहेर आल्या आल्या पहिलं वेट आणि मेजरमेंट घेतलं. खूप चांगले फायदे आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी हे करायला, हा प्रयोग करायला काही हरकत नाही. अगदी हे शक्य नसेल तर पंचकर्म करणं फार गरजेचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे आपण गाडी प्रत्येकाकडे आहे, गाडी वर्षातनं आठवड्याला, आपलं वर्षातनं एकदा तरी करतो आपण सर्व्हिसिंग. आठवणीने बघणार किती किलोमीटर झाले, कोणत्या महिन्यात केली होती, आठवणीने गाडी सर्व्हिसिंग करणार. बॉडीकडे अजिबात दुर्लक्ष करतोय माणूस, लक्षच देत नाही. बॉडी सर्व्हिसिंग हा प्रकार फार महत्वाचा आहे. तर तुम्ही किमान सहा महिन्यातनं एक आठवडा म्हणा किंवा वर्षातनं एक आठवडा म्हणा, पंचकर्म करणं आवश्यक आहे. स्वतःसाठी करायचं, काय कोण दुसऱ्यासाठी करायचं नाही. आपण आजारी पडलो तर आपल्याला तर त्रास होतोच, पण आपल्याबरोबर संपूर्ण कुटुंब आपलं डिस्टर्ब होतं.
होतंय की नाही? तर आपल्या कुटुंबाला त्रास होऊ नये यासाठी आपण आपलीच काळजी घ्यायची. आपण आजारी पडू नये, घरातले आजारी पडू नये, यासाठी सर्वांनी या ठिकाणी शक्य होईल तेवढं पंचकर्म करावं किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी ही कुटी प्रवेशिका किंवा कायाकल्प ही प्रक्रिया अनुभवायस काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मला या प्रक्रियेचा, कुटी प्रवेशिकेचा, या उपचाराचा फार चांगला फायदा झालेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही अनुभवला असेल, येथील स्टाफ फार कोऑपरेटिव्ह, अगदी घरी पण कोण एवढी सेवा करणार नाही. करते का कोण घरी तरी सेवा? पाणी दे म्हटलं तर कोण देणार नाही घरात, स्वतःला जाऊन आणायला. या ठिकाणी पाणी आणून देणार, जेवण आणून देणार, सगळी काळजी घरच्यापेक्षा जास्त घेतात. त्यामुळं फार येथील स्टाफ पण चांगला आहे. डॉक्टरांचं तर काय बोलायलाच नको, अगदी त्यांनी कायम हसतमुख चेहरा असतो. आता डॉक्टरांनी आपलं वारस पण तयार केलेलं आहे. अथर्व सरांचा पण काही प्रश्नच नाही, ते पण तयार झालेलेच आहे. तर अशा पद्धतीने खूप चांगला फायदा, फार मोठी इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट आमच्या आयुष्यातली या ठिकाणी प्रकृतीमध्ये आम्ही केलेली आहे आणि त्याचा तर यात आम्हाला फायदा मिळेलच याबद्दल मला शंका वाटत नाही. तर आपणही प्रकृतीचा फायदा करून घ्यावा व आपले आरोग्य निरोगी ठेवावे अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.